लाडक्या बहिणींसाठी आताची मोठी अपडेट समोर आलेली आहे. लाडक्या बहिणींना बघा, जे तुम्हाला जे कर्ज आहे ते कर्जसुद्धा मिळणार आहे झिरो पर्सेंटवर. तर बघा, संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये पण लवकरात लवकर जमा होणार आहेत आणि बघा पंधराशे रुपये लवकरात लवकर जमा होणार आहेत आणि त्या संदर्भात मोठी अपडेट, मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, तर लाडक्या बहिणींना बघा एक लाख रुपयेसुद्धा लोन त्यांना दिलं जाणार आहे. तर ही मोठी अपडेट आहे आणि झिरो टक्के व्याजदरावर हे लोन तुम्हाला उपलब्ध करून दिलं जाणार आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, तर कशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी मोठी अपडेट आहे, खूप मोठी गुड न्यूज आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. पुढे बघा, लाडक्या बहिणींना तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र महिलांना मुंबई बँक आणखी एक गिफ्ट देणार आहे. या लाडक्या बहिणींना उद्योग व्यवसाय करण्यास सुरू करण्यासाठी झिरो टक्के व्याजदराने कर्ज देणार आहे. बघा, या कर्ज वितरणाचा उद्घाटन सोहळा बुधवारी तीन सप्टेंबर रोजी होणार आहे. विधान परिषदेतले भाजपचे गटनेते आणि मुंबई बँकेचे, बघू शकता इथं मुंबई बँकेला आणि तुम्हाला बघा, तुम्हाला महिलेला एक लाख रुपयापर्यंत जे कर्ज आहे ते दिले जाणार आहे. पाच ते दहा महिला एकत्र येऊन व्यवसाय करू शकतात, त्याच थेट फायदा त्या महिलांना होणार आहे. बघा, तसेच पुढे बघा, मुंबई बँकेकडे अर्ज केल्यानंतर महिलेला एक लाख रुपयापर्यंत कर्ज मिळणार मार्ग मोकळा झालेला आहे आणि त्यासाठी व्यवसाय तपासणीसाठी केली जाईल असे दरेकर म्हणाले आहेत. बघा, व्याजाचा परतावा आम्ही महामंडळाकडून मिळण्याचा करणार आहोत असंही ते म्हणाले आहेत. बघा, आणि ही मोठी बातमी आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. बघा, पटापट तुम्हाला जे पंधराशे रुपये ते सुद्धा जमा होणार आहेत. आणि पुढे बघा, मुंबई बँकेने हा उपक्रम राबवला आहे. महिलांना एक लाख रुपयापर्यंत कर्ज योजनेत मिळणार आहे. बघा, या महिलेला एक लाख रुपयापर्यंत कर्ज मिळाले तर त्यात पाच ते दहा महिला एकत्र येऊन व्यवसाय करू शकतात, त्यास थेट फायदा महिलांना मिळणार आहे. मुंबई बँकेकडे अर्ज केल्यानंतर महिलांना हे एक लाख रुपये कर्ज मिळणार आहे. तसेच बघा, लाडक्या बहिणींना ऑगस्टचा जो हप्ता आहे, लाडक्या बहिणींना ऑगस्ट महिन्याचा जो हप्ता आहे तो सप्टेंबर महिन्यात भेटणार आहे. बघा, तरीही ऑगस्ट हप्त्याची घोषणा झालेली नाही. दरम्यान आता गौरीपूजन निमित्त ऑगस्ट हप्ता जो आहे तो गो जमा होण्याची घोषणा वर्तवली जात आहे. बघा, दर महिन्यात सणासुदीच्या मुहूर्तावर साधून लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा केले जातात, त्यामुळे आता दोन ते तीन दिवसात पैसे जमा होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. बघा, लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो, तर कोणत्याही प्रकारे काळजी करू नका. ही सर्वात मोठी बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी. तसेच पुढे बघा, ऑगस्ट महिन्याचा जो हप्ता आहे ऑगस्ट महिन्याचा हप्ता लांबणीवर गेला आहे आणि सप्टेंबर महिना जो झाला तरी सुरू झालेला आहे, तरीही ऑगस्ट हप्त्याची घोषणा झाली नाही. दरम्यान आता गौरीपूजन आहे. बघा, ही आताची मोठी अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे कोणत्याही प्रकारे टेन्शन घेऊ नका लाडक्या बहिणींनो. तुम्हाला जे हप्ते आहे ते हप्ते आम्ही वेळेवर जमा करणार आहोत आणि लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी खुशखबर आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. बघा, सर्वात मोठी बिग अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे बघा, लाडक्या बहिणींना जे शासन आहे ते पैसेसुद्धा देणार आहे आणि स्वतः ही मोठी अपडेट समोर आलेली आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी, ताईंनी व्हिडिओ शेअर करायचा आहे. लाडक्या बहिणींनो, कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, शंभर टक्के तुम्हाला जे पैसे आहे ते मिळणार म्हणजे मिळणार. बघा, जे अधिकृत घोषणा अजून झालेली नाही, परंतु लाडक्या बहिणींना लवकरात लवकर जो हप्ता आहे, सप्टेंबर महिन्याचा जो हप्ता आहे सप्टेंबर महिन्याचा, तो लवकरात लवकर मिळणार आहे आणि त्यात तुम्हाला पंधराशे पंधराशे करून ही टोटल रक्कम जमा केली जाणार आहे. आताची ही सर्वात मोठी बातमी आहे, आताची सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे सर्व महिलांनी, सर्व ताईंनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची मोठी आणि नवीन अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी. लवकरच तुम्हाला मुंबई बँकेने जो एक लाख रुपयांचा जे कर्ज आहे, बघा, तुम्हाला एक ते दहा महिलांचा जो गट आहे तो गट असणार आहे, त्यामध्ये तुम्हाला एक लाख रुपये कर्ज दिले जाणार आहे बघा बँकेकडून. ठीक आहे, त्यात तुम्हाला एक लाख रुपये कर्ज दिल्यानंतर तर दहा महिला मिळून तुम्ही व्यवसाय करू शकता किंवा तुम्ही पाच सहा महिलासुद्धा करू शकता. त्यामध्ये तुम्ही महिला सर्व म्हणजे तुम्हाला झिरो टक्के व्याजदरावर हे कर्ज मुंबई बँकेने उपलब्ध करून दिलेले आहे. आणि ही आताची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लाडक्या बहिणींनी या व्हिडिओचा फायदा घ्या आणि जास्तीत जास्त लाडक्या बहिणींनी या योजनेचा फायदा घ्या. जी कर्ज आहे, कर्जसुद्धा तुम्हाला उपलब्ध करून दिले जाणार आहे मोठ्या प्रमाणामध्ये आणि त्यात हा मुंबई बँकेने हा निर्णय घेतलेला आहे. महिलांना एक लाख रुपयापर्यंत कर्ज या योजनेत मिळणार आहे आणि एका महिलेला एक लाख रुपयापर्यंत कर्ज मिळाले तर त्यात पाच ते दहा महिला एकत्र येऊन व्यवसाय करू शकतात. बघा, सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे ही मोठी गुड न्यूज आहे, त्यामुळे व्हिडिओ जास्तीत जास्त पूर्ण बघायचे आहेत, कारण झिरो टक्के व्याजदरावर तुम्हाला हे कर्ज शासन उपलब्ध करून देणार. आणि हा जो सोहळा आहे हा वितरणाचा उद्घाटन सोहळा बुधवार तीन सप्टेंबर रोजी म्हणजे आज रोजी होणार आहे. बघा, सर्वात मोठी बातमी, सर्वात मोठी बातमी आहे. बघा, लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, काळजी करू नका, शंभर टक्के तुम्हाला जो ऑगस्ट हप्ता आहे तो सुद्धा लवकरात लवकर जमा होणार आहे. बघा, त्या संदर्भात बघा कोणाकोणाला पैसे आलेले असतील, कोणाला आलेले नसतील, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता.
तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही मोठी अपडेट आहे. लवकरात लवकर लाडक्या बहिणींचा जो हप्ता आहे तो जमा केला जाणार आहे आणि सर्व महिला ज्या आहेत त्या खुश पण झालेल्या आहेत. त्यामुळे काळजी करू नका लाडक्या बहिणींनो, टेन्शन पण घेऊ नका. शंभर टक्के तुम्हाला जो हप्ता आहे तो दिला जाणार आहे. आणि ही आताची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. तर अशा प्रकारे मोठी आणि नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही सर्वप्रथम आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असते. बघा लाडक्या ताईंना तुम्हाला एकवीसशे रुपयेसुद्धा दिले जाणार आहेत, परंतु सध्या तर तुम्हाला आता पंधराशेनेच हे काम दाखवायचं आहे. बघा, कारण आता जे शासन तुम्हाला पैसे देत आहे त्यामुळे तुम्हा तुमचा जो घर किराणा आहे, मुलाबाळांचे शिक्षण आहे, घर किराणा आहे, मुलाबाळांचे शिक्षण आहे, दैनंदिन लागणारा खर्च आहे तो तुम्ही त्यातून भागवत होते बघा. आणि लाडक्या बहिणींसाठी ही आताची मोठी अपडेट आहे, त्यामुळे सर्व महिला खुश झालेल्या आहेत आणि ही योजना बंद होणार नाही, स्वतः अजितदादा पवारांनी सुद्धा सांगितलेलं आहे एका सभेदरम्यान. तर ही मोठी बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, शंभर टक्के तुम्हाला जे पैसे आहे आम्ही ते खात्यामध्ये देणार आहोत. त्यामुळे लाडक्या बहिणींनो बघा, टेन्शन घेऊ नका. पंधरा पंधराशे रुपयापर्यंत रक्कम आहे, तीन हजार रुपयेसुद्धा तुम्हाला मिळू शकतात. तर आताची मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींसाठी. जास्तीत जास्त महिलांना एकच रिक्वेस्ट असते की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट आणि नवीन माहिती लगेच आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. तर अशा प्रकारे सर्व महिला ज्या आहेत त्या खुश झालेल्या आहेत, कारण त्यांच्या बँकांमध्ये जे पैसे यायला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला बघा एस एम एससुद्धा आलेले असतील लाडकी बहीण योजनेचे, फटाफट एस एम एस चेक करा. तर लाडकी बहीण योजनेच्या आणि बँकेत जाऊन तुम्ही तपासू शकता तुमचे अर्ज किंवा तुमच्या खात्यामध्ये तुम्ही पैसे चेक करू शकता. तर आता मिळालेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींना जे पेमेंट आहे ते डी बी टीद्वारे ट्रान्सफर करण्यात आलेलं आहे. स्वतः आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितले की आम्ही जो लाडक्या बहीण योजनेचा जो चेक आहे तो आम्ही हस्तांतरण केलेला आहे आणि लवकरच लाडक्या बहिणींना हे पैसे आम्ही जमा केलेले आहेत. तर हळूहळू सर्व जिल्ह्यांमध्ये, छत्तीस जिल्ह्यांमध्ये हे पैसे येणार आहेत. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, कोणत्याही प्रकारे टेन्शन घेऊ नका लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे ही मोठी अपडेट, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, धमाकेदार अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट, नवीन माहिती लगेलग आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते लगोलग. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण आणि पूर्ण बघत चला, ठीक आहे. तर खूप मोठी गुड न्यूज आहे, खूप मोठी आनंदाची बातमी आहे.
त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि लाडक्या बहिणींसाठी नवीन आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट आणि नवीन माहिती लगेच आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. तर अशा प्रकारे खूप मोठी नवीन अपडेट आहे, खूप मोठी गुड न्यूज आहे. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.